कशाला काढलं बाळा ते? कशाला काढलं?
टिक.
अ?
टिक.
टीका लावायचा आहे तुला? दाखव हातात काय काय काढलं. काय ते?
फोटो.
आणि इकडच्या हातात काय आहे? हे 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 काय आहे?
अंकु काचे.
मोठ्याने म्हण.
काचे.
आणि हे डबा कशाला काढून बसलास?
अंकु काचे.
याच्यातलं काय पाहिजे होतं तुला?
नाही.
हा?
ते.
हे पाहिजे होतं?
ते.
पावडर लावायची?
बाय.
हाताला कशाचा लाल लावला? हात कशाचा लाल करून ठेवला? तुला झोप नाही लागत का? झोपायचं.
तू.
नाही, तुला मी टिंब पाडून देते, चालेल ना?
नाही, गोल.
टिंब, एक टिंब फक्त.
नाही, गोल.
गोल पाडायचा नाही, टिंब फक्त.
दोन गोल.
गोल पाहिजे असं? अभिराज, खाली उतर. ऐकायला आला का? खाली उतर, उतर खाली पटकन, उतर खाली. खाली उतर, उतर खाली. खाली उतरायचं नाही, ते बुक नको फेकू, खाली उतर. ते फाडून टाकला पाय बुक. ते पाय वरती फाडलास पाय तू. आता उतर खाली, आता टीका लावून झाला ना, उतर खाली. तिथं नाही लावायचं, उतर खाली. तू बुक बिक फेक, मग तुलाच खाली फेकून देईल. आता नाही निघायचं बाहेर, नंतर निघायचं अभिराज.
मला खेळू दे ना. Thank you. Bye. घेतली रे गाडी, गाडी घेतली रे गाडी, नवीन गाडी घेतली.
चप्पल घालायची, मग खेळायची.
चला, ती चप्पल घालून ये. अशी चालत. मी सायकल आहे, बस, बस बाय. हा? मी सायकल बसतो ना, तर मग चालवत नाही ना. चालवत नाही ना. चालवत नाही ना.
चल ना चल.
पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. आता ही जोडी निघाली आहे सायकलवरून इथून. ह्या गल्लीमधून डायरेक्ट आता दुसऱ्या गल्लीमधून येणार आहेत ते. ही पाहिले. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले व्हिडिओ पाहत राहा. भर दुपारी उन्हामध्ये सायकल काढली होती.